आपल्या आहारामध्ये लोह पुरेशा प्रमाणामध्ये असणं याला खूप महत्त्व आहे. शरीराच्या वाढीसाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी, हिमोग्लोबिन पुरेशा प्रमाणामध्ये मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे अशक्तपणा येत असेल किंवा एकाग्रता होत नाही आहे, अभ्यासामध्ये काही अडचणी असतील तर अशा वेळेलासुद्धा लोहाची कमतरता असू शकते. आणि लोह हे आपल्याला काही भाज्यांमधनं, काही सुकामेवा हा जर आपण सी व्हिटॅमिनच्या बरोबरीने घेतला तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळवता येतं. पण सप्लिमेंट घेण्यापूर्वी आपण जर लोह मिळवण्यासाठी स्वयंपाकामध्ये लोखंडाच्या भांड्यांचा उपयोग केला तर त्याच्यातनं खूप बऱ्यापैकी प्रमाणामध्ये आपल्याला लोह मिळवता येतं. आणि लोखंडाची ही जी भांडी आहेत ही कमी उष्णतेमध्ये कमी तेल वापरून आपल्याला पदार्थ जास्त टेस्टी करता येतो. फक्त त्यासाठी थोडी काळजी घ्यावी लागते, ती अशी की स्वयंपाकामध्ये आपल्याला आंबट पदार्थ वापरता येत नाहीत. टोमॅटो, लिंबू, दही, ताक हे जर वापरायचं असेल तर पदार्थ लोखंडाच्या भांड्यामध्ये शिजवल्यानंतर तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवावा, त्यामुळे तो जास्त काळा पण पडणार नाही आणि नंतर पाहिजे तर आपल्याला ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करता येतील.